पाहूयात पुढची बातमी. हिंगणा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाला धक्का बसलाय. उज्ज्वला बोढारे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये बोढारे यांनी पक्षप्रवेश केलाय. आमदार समीर मेघे यांनी उज्ज्वला बोढारे यांचा भाजपमधून प्रवेश घडवून आणलाय. हिंगणा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातो. बोढारे या राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाच्या असल्या तरी मुळात त्यांच्यावरती केदार गटाचा शिक्का आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये केदार यांनी बोढारे यांच्या उमेदवारीसाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, हिंगणा मतदारसंघामध्ये बोढारे यांनी पक्षप्रवेश भाजपामध्ये केल्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, हिंगणा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का मानला जातो. येथील आमदार सध्याचे भाजपचे समीर मेघे यांनी उज्ज्वला बोढारे यांच्या भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात असंख्य भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. त्यामध्ये जर बघितलं असेल तर पंचायत समितीचे सदस्य आहेत, सभापती आहेत, हिंगणा नगरपंचायतचे नगरसेवक, त्यासोबतच 16 ग्रामपंचायतचे सरपंचांनी हा प्रवेश केलेला आहे. बोढारे, उज्ज्वला बोढारे जे आहेत ते राष्ट्रवादी Congress चे नेते मानले जातात, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती राहिलेले आहेत. त्यांनी हा प्रवेश घडल्याने हिंगणा मतदारसंघात कुठेतरी राष्ट्रवादी Congress ला याचा धक्का मानला जातो आणि बोढारे हे Congress चे नेते सुनील केदार यांचे खंदे समर्थक मानले जाते. मुळात त्यांच्या साठी विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी तिकिटीसाठी मोठ्या शर्यतीचे प्रयत्न सुद्धा केले होते. जान्हवी,
तेजस, बोढारे यांच्या भाजपमधल्या पक्षप्रवेशाने आगामी येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत भाजपासाठी काय फलदायी असणार आहे आणि शरद पवार गटासाठी त्यावरती काय परिणाम होणार आहेत?
नक्कीच जान्हवी, जर बघितले असेल तर नागपूर ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपने आपली ताकद वाढवलेली आहे आणि बोढारेच्या प्रवेशामुळे कुठेतरी पुन्हा एक नवी ताकद भाजपकडे उभी राहणार आहे. कारण की आता येणारी जे ग्रामपंचायत निवडणुका किंवा अन्य जे निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या होणार आहेत त्यासाठी उज्ज्वला बोढारे यांच्या असले प्रवेशामुळे निश्चित कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचे वातावरण आहे, सोबत त्यांच्या कार्याचे अनुभव, कारण की ते जिल्हा परिषदचे सभापती राहिलेले आहेत, अनेक वर्ष जिल्हा परिषदमध्ये सदस्य सुद्धा राहिले आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचा सुद्धा फायदा भाजपला निश्चित या ठिकाणी होणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद तेजस दिलेल्या माहितीसाठी.